100 दिवस पुण्यातील 100 ठिकाणं, दिवस दुसरा. जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहोत एका ऐतिहासिक स्थळाला भेट द्यायला. शहराच्या वानवडी भागामध्ये असणारे महादजी शिंदे छत्री अर्थात शिंद्यांची छत्री हे ठिकाण 18व्या शतकातील मुत्सद्दी महादजी शिंदे यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेले स्मारक आहे. याला महादजी शिंदे यांचे समाधीस्थळ असे देखील म्हणले जाते. पानिपतच्या लढाईनंतर महादजी शिंदे यांनी मराठा साम्राज्याला पुन्हा उभारी मिळवून देण्याचे काम केले. 12 फेब्रुवारी 1794 रोजी त्यांचे निधन झाले. ही मुख्य वास्तू 1715 मध्ये बांधण्यात आली. त्यानंतर 1900च्या सुमारास वास्तूचा विस्तार करण्यात आला. जागेच्या मध्यभागी शंकराचे मंदिर सुद्धा आहे व त्याच परिसरामध्ये महादजींचा मुखवटा ठेवलेला आहे. राजस्थानी स्थापत्यकलेचे उदाहरण असणारे वास्तूच्या पायऱ्या, कोरीव कमानी, खांबांची रचना व रेखीव नक्षीकाम असणारी वास्तू प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेते. मग तुम्ही सुद्धा एकदा नक्की भेट द्या या ऐतिहासिक स्थळाला. याची एंट्री तिकीट आहे फक्त 20 रुपये असून टायमिंग सकाळी 8 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. धन्यवाद.